मंडळी, अत्यंत चुरशीच्या झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अखेरीस भाजपा आणि शिंदे गटाच्या महायुतीनं बाजी मारत स्पष्ट बहुमत मिळवलं, तर ठाकरे बंधूंच्या युतीला पराभवाचा सामना करावा लागला. दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीला बहात्तर जागांपर्यंतच मजल मारता आली. तर शिवसेनेचं ठाणं, ठाण्याची शिवसेना अशी घोषणा जिथे दिली जायची त्या ठाण्यात ठाकरे बंधूंना महायुतीच्या झंझावातासमोर केवळ एकच जागा जिंकता आली. एवढी वर्ष ज्या ऐक्याची चर्चा सुरू होती ते ठाकरे बंधूंमधील ऐक्य झाल्यानंतर मुंबई आणि आसपासच्या परिसरातील राजकीय समीकरणं बदलतील. मराठी अस्मिता, मराठी माणूस या मुद्द्यांवर मुंबईतील मराठी माणूस ठाकरे बंधूंच्या मागे एकजुटीने उभा राहील आणि मुंबईत ठाकरे बंधूंच्या पक्षांना ऐतिहासिक यश मिळेल असे दावे केले जात होते. मात्र महानगरपालिकेच्या निकालांमधून हे दावे फेल ठरलेले दिसत आहेत. त्यामुळे आता कालच्या पराभवामुळे महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या राजकारणातून ठाकरे ब्रँड संपलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीमुळे ठाकरे ब्रँडला खरंच धक्का बसलाय का? या पराभवानंतर ठाकरे बंधूंच्या राजकारणाचं भवितव्य काय याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे ठाकरे ब्रँड संपला की नाही याची चर्चा करण्यापूर्वी आपण ठाकरे ब्रँडचा जन्म कसा झाला हे पाहूयात. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या संयुक्त महाराष्ट्र समितीचे विसर्जन झाले. त्यानंतर मराठी माणसाचा आवाज उठवणारी एक प्रबळ संघटना उरली नव्हती. बाळासाहेबांनी ही पोकळी ओळखून मराठी अस्मितेचा झेंडा हाती घेतला. एकोणीसशे साठच्या त्या दशकात मुंबईत दक्षिणात्य लोकांचं वर्चस्व वाढत होतं. त्याविरोधात बाळासाहेब ठाकरे यांनी मार्मिक या साप्ताहिकामधून मुंबईतील नोकऱ्यांमध्ये मराठी माणसाला कसं डावललं जातंय हे प्रभावीपणे मांडायला सुरुवात केली. तसेच एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना झाली. सुरुवातीला शिवसेना ही राजकीय संघटना नव्हती, तर ती मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी लढणारी एक सामाजिक चळवळ होती. त्यानंतर शिवसेनेनं बजाव पुंगी हटाव लुंगी सारखी आक्रमक आंदोलनं करून मुंबईतील मराठी माणसाच्या प्रश्नांना वाचा फोडायला सुरुवात केली. स्थानिक लोकाधिकार समितीच्या माध्यमातून मराठी तरुणांच्या नोकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात येऊ लागले. तर शिवसेनेच्या शाखा हे स्थानिक पातळीवर तक्रार निवारणापासून अन्यायाला वाचा फोडणारी केंद्र ठरले. या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे हे मुंबईतील मराठी माणसाचा बुलंद आवाज बनले. आधी ठाणे आणि मुंबईची सत्ता ठाकरेंच्या हाती आली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या रूपात मराठी माणसाच्या प्रश्नांना वाचा फोडणारा ठाकरे ब्रँड उदयास आला. पुढे नव्वदच्या दशकात बाळासाहेबांनी त्याला हिंदुत्वाची जोड दिली. मराठी अस्मिता आणि ज्वलंत हिंदुत्वाच्या जोरावर बाळासाहेबांनी मुंबई महानगरपालिकेवरील शिवसेनेची पकड मजबूत केली. तर दोन हजार पाच मध्ये शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर raj thackeray यांच्या मनसेच्या रूपात ठाकरे ब्रँडला आणखी एक चेहरा मिळाला. तसेच शिवसेनेचे uddhav thackeray आणि मनसेचे raj thackeray यांच्या रूपात ठाकरे ब्रँडची दोन स्वतंत्र रूपात वाटचाल सुरू झाली.
सुमारे वीस वर्ष एकमेकांविरोधात लढल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी अस्मितेचा मुद्दा खांद्यावर घेत हा ठाकरे ब्रँड एकत्र आला. त्यामुळे या निवडणुकीत ते कशी कामगिरी करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी, आर्थिक उलाढालीचं शहर असा लौकिक असल्यानं मुंबई महानगरपालिकेची यावेळची निवडणूक ही अर्थातच राष्ट्रीय पातळीवरील चर्चेचा विषय ठरली होती. त्यात उद्धव आणि raj thackerayंच्या मनोमिलनामुळे ठाकरे ब्रँडचं झालेलं ऐक्य, शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिवसेनेचं जन्मस्थान असलेल्या मुंबईतील मतदार काय कौल देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीत एकीकडे भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाची महायुती, दुसरीकडे ठाकरे बंधूंची युती आणि तिसरीकडे वंचितला घेऊन स्वबळावर लढत असलेली काँग्रेस, याशिवाय इतर छोटे मोठे पक्ष अशी लढत यावेळी मुंबई महानगरपालिकेसाठी झाली. या लढतीत ठाकरे बंधू यांनी सुरुवातीपासूनच मराठी अस्मिता, मुंबईत मराठी माणसाची होत असलेली गळचेपी हे मुद्दे लावून धरले होते. तसेच शिवाजी पार्कवर झालेल्या ऐतिहासिक सभेमधून raj thackeray यांनी अदानी हे भाजपाच्या मदतीनं मुंबईसह महाराष्ट्र आणि देशात उद्योगांमध्ये कशी एकाधिकारशाही निर्माण करतायत हे सप्रमाण दाखवून दिलं. त्यात मराठी प्रसारमाध्यमं, बुद्धिजीवी वर्ग यांनी मराठीसाठी मुंबईत ठाकरे सभेत या मुद्द्यावरून रान उठवल्यानं ठाकरेंच्या बाजूनं जबरदस्त वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे ठाकरे मुंबई जिंकणारच असं चित्र निर्माण झालं होतं. मात्र प्रत्यक्षात निकाल आले तेव्हा ठाकरे बंधूंची गाडी एकाहत्तर बहात्तर जागांवर जाऊन अडली, तर भाजपा आणि शिंदे गटाची महायुती बहुमतापर्यंत पोहोचली. ठाकरे बंधूंनी कडवी लढत दिली तरी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. या पराभवामुळे ठाकरे ब्रँडलाही काही प्रमाणात का होईना धक्का बसलाय. त्याची कारणं खालील प्रमाणात सांगता येतील. यातील पहिलं कारण म्हणजे ठाकरे बंधूंचं वीस वर्षांनंतर मनोमिलन झालं तरी त्यांनी महानगरपालिका निवडणुकीसाठी युतीची घोषणा करण्यासाठी खूप उशीर लावला. निवडणूक जाहीर झाल्यानंतर युतीची घोषणा करण्यात आली, मात्र त्यामुळे वातावरण निर्मिती करण्यास पुरेसा वेळ मिळाला नाही. ठाकरे ब्रँडला धक्का बसण्याचं दुसरं कारण म्हणजे ठाकरे बंधूंनी संपूर्ण निवडणुकीत विकासावर फार काही न बोलता मराठी माणूस, मराठी अस्मिता अशा भावनिक मुद्द्यांवरच अधिक भर दिला. मराठी बहुल भागात हे मुद्दे चालले, मात्र संपूर्ण मुंबईभर त्या मुद्द्यांचा परिणाम तेवढासा जाणवला नाही. तिसरी बाब म्हणजे या निवडणुकीत ठाकरेंनी हिंदुत्वाऐवजी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यामुळे भाजपकडून हिंदुत्व, मुंबईत हिंदू महापौर होणार अशी घोषणा सुरू असतानाही अल्पसंख्याक मतांवर लक्ष असल्यानं ठाकरे बंधूंच्या युतीकडून हिंदुत्वाबाबत फार काही बोललं गेलं नाही. त्यामुळे मुंबईतील हिंदुत्ववादी मराठी मतदार महायुतीकडे वळला आणि त्याचा फटका ठाकरे बंधूंच्या ब्रँडला बसला. याशिवाय वर्तमान परिस्थितीपेक्षा इतिहासातील दाखले, प्रमाणाबाहेर केलेली मराठी अस्मितेची हवा हे मुद्दे नवमतदारांना आकर्षित करू शकले नाहीत. तसेच बिगर मराठी भाषिकांबाबत केलेल्या टोकाच्या वक्तव्यांमुळे असा मतदार भाजपच्या मागे गेला आणि त्याचा फटका ठाकरे बंधूंना बसला. त्याबरोबरच मराठी अस्मिता आणि मुंबईतील मराठी माणूस या भावनिक मुद्द्यावर ठाकरे बंधूंनी रान पेटवलं असलं तरी याआधी पंचवीस वर्ष सेनेची सत्ता असताना मराठी माणसासाठी काय केलं? ठाकरेंचं मुंबईवर एक हाती राज्य असतानाही मुंबईतून मराठी टक्का कसा कमी झाला आणि भविष्यात मराठी माणसाचं प्रमाण वाढवण्यासाठी काय करणार या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं ठाकरे बंधूंना देता आली नाही. त्यामुळे ठाकरेंचे बालेकिल्ले असलेल्या भागांव्यतिरिक्त इतर मुंबईत ठाकरे बंधूंच्या पक्षांना पराभूत व्हावं लागलं. असं असलं तरी राज्यातील सत्ता, प्रचंड यंत्रणा, बलाढ्य नेते सारं काही दिमतीला असूनही या महायुतीला मुंबईतील दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे अठरा जागांपर्यंतच मजल मारता आली. तर अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही ठाकरे बंधू आणि शरद पवार गटाच्या युतीनं बहात्तर जागा जिंकल्या. त्यात पक्ष, चिन्ह, कार्यकर्ते, नेते सारं काही गमावलेलं असलेल्या ठाकरे गटाने पासष्ट जागा जिंकत लक्षणीय कामगिरी केली. मुंबईतील मराठी माणसाचे बालेकिल्ले असलेल्या लालबाग, परळ, दादर, वरळी, विक्रोळी, भांडूप, जोगेश्वरी अशा भागात ठाकरे बंधूंनी आपली ताकद दाखवली. तसेच मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावर नियंत्रण राखण्याइतपत जागा मिळवल्या. त्यामुळे पराभव झाला असला तरी मुंबईतून ठाकरे आणि ठाकरे ब्रँड संपलेला नाही हे स्पष्ट झालंय. त्याबरोबरच मुंबईमध्ये मराठीचा मुद्दा आणि ठाकरेंबद्दलचा आपलेपणा अजूनही कायम आहे हेही या निकालांनी दाखवून दिलंय. मात्र आता भविष्यात मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आगेकूच करायची असेल तर ठाकरे बंधूंना मेहनत घ्यावी लागणार आहे. सद्यस्थितीत काही मराठी पट्टा वगळता मुंबईतील ठाकरे बंधूंच्या वर्चस्वाला धक्का बसला ही बाब लक्षात घेऊन रणनीती आखावी लागेल. सातत्यानं लोकांमध्ये मिसळावं लागेल. त्याबरोबरच मराठी अस्मितेसोबत विकासाचे मुद्देही हाती घ्यावे लागतील, तरच काहीसा संकुचित झालेला ठाकरे ब्रँड पुन्हा मोठा होईल. तसेच केवळ मुंबईतच नाही तर महाराष्ट्रामध्येही प्रभावी होईल. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीमुळे ठाकरे ब्रँड संपण्याच्या मार्गावर आहे अशा केल्या जात असलेल्या दाव्यांबाबत तुम्हाला काय वाटतं? ठाकरे खरंच संपतील का? तसंच ठाकरे बंधूंना आपला ब्रँड टिकवण्यासाठी भविष्यात काय करावं लागेल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.